अप्पर डिव्हिजन क्लर्कची आहे ते फायनल वेटिंग लिस्ट जाहीर केलेली आहे कालच्या तारखेला 21/6/2024ला. ॲडव्हर्टाइजमेंट नंबर जो होता 63/2022 होता आणि Food Civil Supplier and Consumer Protection Department Group C पोस्टचे जे आहे Direct Recruitment Examination 2023 Upper Divisional Clerk final waiting list तुम्हाला हेडिंग बघायला मिळत आहे. एकूण ज्या विद्यार्थ्यांची यादी लावण्यात आली वेटिंग लिस्टमध्ये, त्या विद्यार्थ्यांची 37 म्हणजे 37 लोकांची यादी लावण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, याच्यामध्ये त्यांनी अनुक्रमांक, roll number, registration number, candidate name, category, marks आणि कोणत्या याच्यातून त्यांना रिकमेंडेशन देण्यात आलं आहे ते दाखवण्यात आलेलं आहे. नंबर 1चा जर विचार केला आपण तर नंबर 1चा जो विद्यार्थी आहे तेजल कुमार बारबिस्कर, SBC कॅटेगरीतून 178 मार्क त्याला ओपन जनरल एक करता वेटिंग ठेवण्यात आलेला आहे. कपिल वल्ले EWS 178 mark open general 2 मधून वेटिंग ठेवण्यात आलेला आहे. ऋषिकेश वाडेकर EWS 178 open general 3 मधून वेटिंग ठेवण्यात आलेला आहे. 4 नंबरला आहे केदार पालकर EWS 176 open general 4 मधून त्याला वेटिंग ठेवण्यात आलेला आहे. सागर हडपे NTC 176 mark open general 5 मधून वेटिंग ठेवण्यात आलेला आहे. ऋषिकेश मस्के OBC कॅटेगरीमधून 176 मार्क आहे, OBC general 1 मध्ये वेटिंग ठेवण्यात आलेला आहे. नंदकिशोर दसराष्ट्रे ओपन 174 ओपन जनरल 6 मधून वेटिंग ठेवण्यात आलेला आहे. अनुराग टोडे SC कॅटेगरीतून आहे, 174 मार्क SC general 1 मधून वेटिंग आहे. विशाल ठाकरे OBC 174 mark OBC general 2 मधून वेटिंग आहे. आशिष डोंगले SC 174 mark SC general 2 मधून वेटिंग आहे. स्वाती अनपट ओपन मधून 174 मार्क ओपन फिमेल 1 मध्ये वेटिंग आहे. मयुरी बायचे open 172 mark open female 2 मधून वेटिंग ठेवण्यात आलेलं आहे. प्रीती डुनुंग OBC 170 mark OBC female 1 मधून वेटिंग आहे. करिश्मा खाडे EWS category आहे आणि 168 मार्क EWS female 1 मधून वेटिंग ठेवण्यात आलेलं आहे. ठीक आहे. नंतर आहे मित्रांनो भक्ती बारोडे OBC 168 mark OBC female 2 मधून वेटिंग आहे. प्रतीक्षा अर्गुने EWS 168 mark EWS female 2 मधून वेटिंग आहे. श्रीनाथ वारंगे ओपन 168 मार्क एक ओपन PTG मधून वेटिंग आहे. ज्ञानेश्वर राठोड DTA 160 mark DTA मधून वेटिंग नंबर आहे. विकास काचबे DTA 166 mark DTA 2 मधून वेटिंगवर आहे. सुयोग अलदार NTC 166 mark open PTG 2 मधून वेटिंगवर आहे. राकेश देशमुख OBC 162 mark OBC PA 1 मधून वेटिंगवर आहे. रमेश सावंत open 162 mark open ex serviceman मधून वेटिंगवर आहे. निलेश कदम EWS 160 mark open ex serviceman 2 मध्ये वेटिंगवर आहे. तेजस्विनी गिरी NTB 160 mark NTB female 1 मधून वेटिंगवर आहे. सौरभ बिदावे OBC 158 mark OBC PA 2 मधून वेटिंगवर आहे. सतीश गायकवाड EWS 156 mark EWS दिव्यांग B1 मधून वेटिंगवर आहे. प्रतीक्षा निमगिरे OBC 156 mark OBC sport 1 मधून वेटिंगवर आहे. अंकिता ठीक आहे. नंतर मित्रांनो, अंकिता अंकेवार NTB 152 NTB female 2 मधून वेटिंगवर आहे. नंतर आहे मित्रांनो शीतल वालवी ST 152 mark ST female 1 मधून वेटिंगवर आहे. माधुरी जाधव ST 150 mark ST female 2 मधून वेटिंगवर आहे. भास्कर अटकरे OBC 150 mark OBC sport 2 मधून वेटिंगवर आहे. नंतर बालखांडे श्रीनारायण SC 140 mark SC ex serviceman मधून वेटिंगवर आहे. नागेश गनागे SC 138 mark SC ex serviceman मधून 2 मधून वेटिंगवर आहे. शिवाजी डोलडोटे NTC 128 mark NTC ex serviceman 1 मधून वेटिंगवर आहे. केतन लोखंडे SBC 128 mark SBC PTG 1 मधून वेटिंगवर आहे. नंतर आहे पाटील संजय वसंतराव NTC 124 mark NTC ex serviceman मधून वेटिंगवर आहे. आणि नंतर त्या लास्टमध्ये नितेंद्र झेंडेकर SBC 122 mark SBC PTG 2 मधून वेटिंगवर आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारची वेटिंग लिस्ट लागलेली आहे मित्रांनो. त्या वेटिंग लिस्ट आता किती प्रमाणात क्लिअर होऊ शकते हे सुद्धा आपल्याला बघावे लागणार आहे. नंतर तुमच्याकरता डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहे ते सुद्धा आपल्याला बघायचे होते आणि त्या डॉक्युमेंटची लिस्ट सुद्धा आपण बघणार आहोत. ठीक आहे. त्यापर्यंत मित्रांनो, काही अपडेट माहिती आपल्यापर्यंत आली तर चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य नक्की केले जाईल. ठीक आहे. जय हिंद.